वय किती?
65च्या पुढे गेला.
वा, तरी पण अजून फिरायची तिची इच्छा असा खूप. <laughs>
फिरायचं आणि जगायचं.
फिरायचं आणि जगायचा. काय खातं दाखव बघूया. फरसान फरसान खातं खातं बरोबर. फुला काढलंय मस्त अशी, ते घेऊन जाऊया, अजून लागतली. बघू शकतास 1 वाजलो हा दुपारचो आणि इकडे प्रॅक्टिस चालली हा बुवांची. विराट चांगलो बुवा असा आपलो आणि इकडे दिनो असा तो आपलो पकवाज वादक असा असला आहे बघा. चला लाईट चालू राहू दे. बघू शकतास गणपती कंप्लीट केलेलो आपण. हे बघा 2.5 फुटाचो, किती भारी वाटतं बघा. याचं फिनिशिंग विराजने केलं ना. आमची म्हातारी
चालतात. का पटापटा करतो
फरसाण खाता. तुझं वय किती? तुझं वय किती?
65च्या पुढे गेला.
वा, तरी पण अजून फिरायची तिची इच्छा असा खूप. <laughs>
फिरायचं आणि जगायचं.
फिरायचं आणि जगायचा. काय खातं दाखव बघूया. फरसान फरसान खातं लागतं दाताक. <laughs>
एखादा
मग व्हिडिओच करते तिचं. बोल मग काहीतरी.
आता खंय जाताला?
थंडी नेरा घेता हळदीच्या येतं येतच चल जाऊया.
तुम्ही मागा घेता विश्वकर्मा झाले काय जाताला?
विश्वकर्मा झाले का जातला?
कोण घेऊन जाता?
जाऊ काय घेऊन नुसतं बसला गेला कुडाळा.
खंय जातलं खेणा जातलं?
पावर ती चला गोपाना काय बघा.
कुडाळातून गेला वसुली गाडी घरून गेला वसुले.
<laughs> वसुलेक वसुलेक खंय जाता?
कुजमी गाडी.
ऐकता बघ कशी बघता खंय.
काय काय.
तुम्ही बघू शकता आपल्या इकडे एवढे गणपती झालेले असत. सकाळचे 8:30 वाजले असत. आता किराण जरा हे होता येता. इकडे पण साचे वगैरे भरून ठेवलेले आहेत मोठे. एक 3 फुटाचा आणि एक 2.5 फुटाचा गणपती भरलेलो आहे साच्यात आणि एक 2.5 फुटाचा गणपती काढलेलो आहे. आज तो कंप्लीट करूच असं. इकडे आपले सगळे गणपती असतात, एक 50 एक गणपती असतात आपले सर तयार. तर आज बघा किराण पडत आहे बघा, 8:30 वाजलेत आणि किराण पडक चालू झालेला असा. हे बघा आता असं पडता हळूहळू.
बघा, पहिल्यांदा इकडे ना भरपूर कराड होता, आता साफ करून बघा कसं मस्त वाटतं, ग्राउंड झाल्यासारख्या. आधी बघ पांढरी फुलं येलेत. हे बघा आमच्या वाड्याकडे येले बघा. हे बघा तिकडे तणस पण घातलेली आहे, म्हणजे सरलो असताना तो एकावरती एक तो तिकडे बघू शकता तुम्ही, तो बघा सरलो असं म्हणजे गोलाकार टाईपमध्ये बनवूच लागता असं. तर हे बघा, तर बघू शकतास मी आमच्या वाड्याच्या थंयसर गेले असं आहे. आणि बघू शकतास कसलं मस्त वातावरण असं इकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघूक मिळतील. तर आज बघूया आज गणपतीचं काय काम होतं तर वगैरे आपल्या करूचं असा. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ लाईक करत नाही तुम्ही तर व्हिडिओ बघितल्यावरती जरा लाईक वगैरे करा, म्हणजे आमका प्रोत्साहन भेटतं जरा काम करू. तर चल, फुला काढूची असतात खरा, देव पूजूचो तर फुला काढूची असतात तर फुला पण काढून घेऊन जाऊया आता बरोबर. मस्त बघा अशा प्रकारची असं बघा फुलं, लाल कलरची जास्वंदाची फुला किती भारी वाटतात बघा. गावाकडेच भेटतात अशी, मुंबईसारख्या ठिकाणी वगैरे तशी मिळत नाही एवढा. गावाकडे हा सगळा सोना. तर वरती एक असं तर आपण काढूच आपले.
हे बघा मित्रांनो, आज एकादशमी असं, तर देव वगैरे पूजूच लागतलो. तर फुला काढलंय मस्त अशी, ते घेऊन जाऊया, अजून लागतली. तर इकडे बघा, तुम्ही बघू शकतास मस्त असं. तिकडे पण एक फुल आपण लय लांब हा, लांब म्हणजे उंच असा. तर चला जाऊया घराक. हे दोन असं ते काढू गाव नाही, कारण वरती असं ते वरती इकडे. तर आता बघूया काय काठी घेऊन येते आणि मग काढून घेते. चला जाऊया. हे तर आता कचरा वगैरे असा इकडे साचा भरलेलो आहे. तर आता आपण कचरा मारून घेऊचा. बघू शकता साफसफाई वगैरे करून झालेली आहे. आता कसं वाटतं बघा, मस्त एकदम. इकडे हो एक गणपती भरलेला, हो एक गणपती सुका का नाही अजून करूचेत. आणि इकडे हो बाई एक गणपती काल काढलं भरलेलो तो आज आपण विकलेलो हो 2.5 फुटाचा. इकडे आपले गणपती सगळे. आज मलबट आहे बघा, 9 वाजलेत, 9:15 झालेत. किराणा वगैरे काय नाही, मलबट पूर्ण. बघू शकतास 1 वाजलो हा दुपारचो आणि इकडे प्रॅक्टिस चालली हा बुवांची. विराट चांगलो बुवा असा आपलो आणि इकडे दिनो असा तो आपलो पकवाज वादक असा. आवाज पण बघा किती गोडा. आणि इकडे आपला फिश टँक, सगळे मासे वगैरे असत. तर आपण आता आपल्या गणपतीचं काम बघूया. बघ इकडे गणपती आपले असत, हे बघ इकडे सगळे आपले गणपती असत. हे बघ इकडे पण बघू शकता दुपार झाली आहे. गणपतीचं फिनिशिंग केलं ना विराजन, हे बघा मस्त काम झालेलं आहे. तर आता हे गणपती आपलं काढूच असं, 3 फुटाचा गणपती आपलो. तर बघूया आता किती कसं काय होता काम वगैरे, तर पूर्ण करूचा. इकडे आता अजित मेस्त्री आलेले आहेत, तर तिकडे विश्वकर्मा जयंतीची तयारी चालू असा. आणि इकडे बघा अजित मेस्त्री आलेले आहेत. हा टेस्ट कोणाचा आपल्याला नाही माहीत, थांब असताना बघू आहे. तिकडे आज दुपार तर टेस्ट मागू गेलो, बाकी काय.
आमच्या गावचे सरपंच आहेत, त्यांचे मिस्टर आहेत हे अजित मिस्त्री. असला आहे बघा. चला.
लाईट चालू राहू दे.
तर अशा प्रकारे प्रॅक्टिस वगैरे चालू आहे. इकडे आपले सगळे गणपती झाले तरी आता 50 एक गणपती झाले, 50-55 गणपती. प्रॅक्टिस चालू असा. आणि इकडे आपले बघा मासे बघा. तर इकडे बघू शकता गणपती काम चालू असा इकडे. हे बघा, या गणपतीचं पण आपल्या हात लावचे फिनिशिंग वगैरे करून झालेली असा. इकडे गणपती सुटाक नाही, तुटलेलो म्हणजे क्रॅक झालेलो. तर तसं पण आता तरी सुट्टा तो बघा. इकडे एक पाणी मारता विराज. तर बघूया कसं काय तर होतं काम आपलं करूया. तर बघा दाखवतोय विराज फिनिशिंग करता. मस्त आहे. तर फिनिशिंग चालू आहे. रफ पाणी मारता, पहिला रफ मारचं लागता. तर त्याच्यानंतर मग आपण प्लेन पाणी मारतो. अशा प्रकारे रफ मारला जाता, जेणेकरून जे खड्डे वगैरे असतात ते त्याच्यातनं भरून येतात. आणि त्याच्यानंतर जो फायनलवाला ब्रश लागतो तो फिनिशिंगचा असता, त्यानंतर मारला जातं. तर हे पूर्ण झाल्याच्यानंतर मग दाखवतो आपण. तर चला आता आपण गणपतीचे हात जोडून घेऊया इकडे. तर मित्रांनो संध्याकाळ झालेली असा आणि आता गणपती हात लावायचे असत इकडे. आणि तिकडे तो बघा गणपती फिनिश करून ठेवलेला आहे तो बघा त्या साईडला. आणि हो गणपती 2.5 फुटाचे गणपती आहेत. आणि इकडे आपले गणपती असतात ते बघा, एक गणपती भरता विराज. हो. तर 2 फुटाचा गणपती भरता. तर इकडे आपला मणी आहे बघा, इकडे हात वगैरे करून ठेवलेले असतात ते आता आपल्या जोडीचे असतात ते पूर्ण दाखवते तुमका. तर चला जोडू घेऊया आपण.
तर मित्रांनो बघू शकतास, हात वगैरे लावून झालेले असत मस्तपैकी. फक्त त्या पाती लावची आपल्याला, ती पाती लावून घेऊया आता आणि आपलो गणपती कंप्लीट होतलो. तर आपण त्याच्यानंतर जोडू घेऊचा, बघूया की ते काय कसं काम होतं तर बघू. तर वाजले असत 9 आता, तर बघूया कसं काय काम होतं आता.
बघू शकतास गणपती कंप्लीट केलेलो आपण. हे बघा, 2.5 फुटाचो किती भारी वाटतं बघा. याचं फिनिशिंग विराजने केलं ना.